तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडे सावली अमृताकडे येते आणि म्हणू लागते की वहिनी तुम्हाला आता कसं वाटतंय? त्यावेळी अमृता म्हणू लागते हो मला आता बरं वाटतंय, माझी तब्येत ठीक आहे. त्यावेळी सावली म्हणू लागते की वहिनी सॉरी बरं का, पण काल मी सारंग सरासोबत एका गावामध्ये गेले होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला एकटीला सगळं काम करावं लागलं, सगळ्या कामाचा भार तुमच्या एकटीवरच पडला आहे. त्यावेळी अमृता हसूनच म्हणते नाही गं सावली, असं काही नाही झालं, काल एक जादूच झाली बघ, तारा स्वतःहून माझ्यासोबत मदत करायला किचनमध्ये आली होती आणि त्याच्यामुळं माझ्यावर काही भारही नाही पडला. आणि हे सगळं ऐकून सावलीला तर खूपच आनंद होतो आणि मग सावली राजकुमारबद्दल अमृताला विचारतही असते. त्यावेळी वि- अमृता सांगू लागते की सावली ते सकाळीच गॅरेजवर गेले आहेत. आणि मग सावली म्हणू लागते की वहिनी बघा ना, राजकुमार दादामध्ये झालेला बदल बघून मला तर खरंच खूप भारी वाटतंय. आणि त्यावेळी लगेचच अमृता म्हणते हो सावली मला तर खूप छान वाटतंय आणि मी आता असं ठरवलं आहे प्रत्येक गोष्टीचा ना सकारात्मकच विचार करायचा आहे. मग त्यानंतर अमृता म्हणते सावली हे सगळे माझ्या आयुष्यात सुखाचे दिवस ना फक्त तुझ्यामुळेच आले आहे, खरं तुझे कशा आभार मानावं मला कळतच नाही. आणि मग त्यानंतर अमृता मात्र सावलीला एक छान अशी मिठी मारते. त्यानंतर त्यांच्या गप्पा चालू असत्या, पण सावली तेवढ्यातच म्हणते की अमृता वहिनी तुम्हाला सांगू का, सारंग सर आज मला म्हणत होते की तूही ऑफिसला जॉईन कर आणि तूही मला ऑफिसमध्ये काम करायला मदत कर, पण आता तुम्हीच सांगा ना वहिनी, मी जर ऑफिसला गेले तर मग घरचे काम कोण करणार? मग त्यानंतर अमृता म्हणते की सावली तू वेडी आहे का, सारंग स्वतःहून म्हणतोय ना की तुला तो ऑफिसमध्ये काम कर, मग तू कसलाही विचार नको करू, तुला एक संधी आहे ना, तो म्हणतोय की बाहेर ऑफिसमध्ये काम कर तर कर ना, मग माझ्यासारखं किचनमध्ये स्वतःला अडकून घेऊ नको, तू बाहेर राहा, मस्त काम कर, किचन सांभाळायला आहे की मी. आणि मग त्यानंतर सावली म्हणते हो वहिनी मी विचार तर करते, पण एक गोष्टीची अडचण आहे, त्रिलोत्तमा मॅमला हे आवडतं की नाही काय माहिती. मग त्यानंतर अमृता म्हणते हो गं सावली माझ्या तर ते लक्षातच आलं नाही, पण आईंना मात्र हे अजिबातच आवडणार नाही. इकडे मात्र तारा भैरवीला फोन करते आणि मग तिला असं समजतं की भैरवी मात्र आठ दिवसांसाठी कुठेतरी बाहेरगावी जाणार आहे. मग तर तारा एवढी खुश होते, ती मात्र आनंदानेच हसू लागते. आणि मग त्यानंतर बबलू मात्र तेवढ्यात तिथे येतो. त्यावेळी बबलू तर खूपच नाराज असतो, कारण की किरण त्याच्यावर रागवलेली असती. त्यावेळी तारा त्याला खूप वेळा विचारण्याचा प्रयत्न करते की बबलू तुला काय झालंय, पण बबलू तिला काही सांगत नसतो. मग त्याचवेळी तारा मात्र अंदाज लावून बबलूला म्हणू लागते काय रे बबलू, किरण तुझ्यासोबत बोलत नाही का? त्यावेळी बबलू रडतच म्हणतो हो ना तारा मॅडम, ती मला बोलतही नाही आणि ती माझ्या मॅसेजचा रिप्लायही देत नाही. मग त्यावेळी तारा हसतच म्हणते अरे बबलू एवढंच ना, मग इतकं का नाराज होतोस? मग त्यावेळी तारा बबलूला म्हणते अरे बबलू जास्तीचं टेन्शन नको घेऊ, प्रेमामध्ये असे चढ उतार असतातच, मला असं वाटतं तू न सा त्या किरणला सॉरी म्हणून टाक, कदाचित ती तुला माफ करेल आणि तिचा रागही निघून जाईल. त्यावेळी बबलू म्हणतो, हो तारा मॅडम, मी आता तसंच करतो, तुम्ही काय करा तुमच्या फोनहून तिला कॉल करा आणि मग मी लगेच तिला सॉरी म्हणतो. त्यावेळी तारा म्हणू लागते की अशी चिटिंग नाही करायची बरं का, तुझ्या रिॲक्शनमधूनच तिला कळालं पाहिजे की तू तिला सॉरी म्हणतोय. पण बबलूला मात्र त्यातलं काहीच कळत नसतं. तेवढ्याच वेळात ताराला मात्र सोमचा कॉल येतो आणि तारा सोमला बोलण्यासाठी साईडला जाते, मात्र बबलू तिथेच बसून राहतो. दुसरीकडे सावली मात्र देवाचा आशीर्वाद घेऊन तिकडे जाते. तेव्हा सारंग येतो म्हणतो की काय गं सावली, इकडे काय करत होती? त्यावेळी सावली सांगू लागते की मी ना माझ्या डोक्यातनं खूप सारे प्रश्न आहे आणि मला खूप साऱ्या प्रश्नाचे उत्तरही पाहिजे होते, म्हणून मी देवासोबत बोलत होते. मी असं म्हणत होते देवाला की माझा नवरा म्हणजे सारंग सर मला म्हणताय की तू ऑफिस जॉईन कर, पण मी देवाला तेच विचारत होते की सगळ्यांना हे आवडेल का, आणि अजून भरपूर काही असे माझे प्रश्न आहेत की ते मला देवाला विचारायचे होते. आणि मग त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली, तुझे असे किती प्रश्न आहे मला तरी सांग. मग त्यानंतर सावली सांगू लागते की सारंग सर, मुळातनं मला हे शोधायचं आहे की हे काम मला का करायचं आहे. आता उद्या पुढं चालून मी तुमच्यासोबत कदाचित ऑफिसला येईल, पण मला तिथले चार लोक विचारतील, काय गं बाई, तुला घरचं काम सोडून घराची चौकट मोडून तुला ऑफिसला येण्याची काय गरज आहे, घर नाही का सांभाळता येत तुला, घर सांभाळायला आवडत नाही का? तेव्हा मला लोक विचारल्यावर मी त्यांना काय उत्तर देऊ ना, मला हे अगोदर शोधायचं आहे. मग त्यावेळी सारंग म्हणू लागते की सावली एवढंच ना, पण त्यावेळेस ना तूच त्यांना एक प्रश्न विचारायचा, काय हरकत आहे एखादी स्त्री जर पुढे चालली असली, हजारो वर्षाची परंपरा जर तिने साईडला ठेवली आणि ती दुसऱ्याच एखाद्या वाटेनं चालली असली तर ती काय चुकीचं करते, तू तिला त्यांना हा प्रश्न विचारायचा. त्यावेळी सावली म्हणू लागते, हो सारंग सर, मी त्यांना असा प्रश्न विचारायचा. त्यावेळी सारंग म्हणतो, हो सावली, का नाही विचारू शकत तू त्यांना असा प्रश्न? त्यानंतर सारंग म्हणू लागतो की सावली, एका स्त्रीनं समाजाला हा प्रश्न विचारायला हवे, कारण की इतक्या दिवसाची चाली रिढी परंपरा ही आता कुठेतरी सोडायला हवी ना, स्त्रियांना पण घर सोडून कुठेतरी ऑफिस जॉईन करायला हवं ना, का त्यांनी स्वयंपाकघरातच राहून त्यांचं पूर्ण आयुष्य तिथंच घालायचं? त्यांनाही मन असतं, त्यांनाही मन मोकळेपणाने जगावं वाटतं ना. त्यानंतर मग सारंग म्हणतो की तुला ना कुठलंही काम करायचं आहे, कुठलाही निर्णय घ्यायचा ना तू घे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि मग सावलीही मात्र तिथे खुश होऊन जाते. ऐश्वर्या मात्र दुसरीकडेच फोन करते. तेवढ्याच वेळात तिला तो माणूस म्हणू लागतो की मॅडम, तुम्ही आजच्या आज त्या गावातल्या सरपंचाला भेटू शकता. आणि मग तर काय ऐश्वर्या खूपच खुश होते आणि मग त्या गावामध्ये जातही असते. त्यावेळी तो सरपंच म्हणू लागतो, काय मॅडम तुम्ही कोण आहात आणि याच्या अगोदर मी तुम्हाला कुठे बघितलंही नाही. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, मी कोण आहे हे महत्त्वाचं नाही, मी काय सांगणार आहे ना ते महत्त्वाचं आहे. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, तुम्हाला काही वेळापूर्वी तो सारंग मेंदळे भेटायला आला होता ना, तो माणूस खूप खोटा आहे, खूप फ्रॉड आहे, तुम्ही त्याच्यावर सहजासहजी विश्वास ठेवू नका, कारण की त्यांनी काही दिवसापूर्वी एका व्यक्तीचा खूनही केला होता आणि त्या खुनाच्या आरोपाखाली तो जेलमध्येही होता. पण तो सरपंच म्हणू लागतो की मॅडम, आम्ही आंधळा विश्वास न देवावर ठेवतो, माणसांवर नाही ठेवत.
मग त्यावेळी तो सरपंच म्हणू लागतो की आम्ही त्या सारंग सरांची व्यवस्थितपणे चौकशी केली आहे, कारण की त्यांनी तो खून केलाच नव्हता आणि त्यांची निर्दोषपणे सुटकाही झाली आहे. मग त्यानंतर ऐश्वर्या त्या सरपंचाला म्हणू लागते, तुम्हाला माहिती आहे का, तो खरा खरं तर त्या कोर्टामध्ये पुरावा मिळाला नाही म्हणून त्या सारंगची सुटका केली. खरंच ना ते मेंदळे सगळे सारखेच आहे, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. त्यांनी एक नाही अनेक कम अनेक गावांना असंच लुबाडलं आहे. त्यांच्याकडून असेच वनस्पती वगैरे घेऊन जायचं आणि मग त्यांच्यावरच केस टाकायची. त्यांनी असंच केले. तुम्ही सहजासहजी त्यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि त्यांनाही वनस्पती वगैरे देऊ नका, कारण की तुमच्याच गावाला धोका होईल. आणि मग त्यानंतर सरळ ऐश्वर्या तिथनं निघून जाते. आणि मग त्यानंतर तो सरपंच आणि गावकरी मात्र विचारात पडतात. त्यांना कळत नसतं आता नेमकं विश्वास कुणावर ठेवावा. त्यानंतर ऐश्वर्या तर जाम खुश असते, कारण की तिनं त्या सरपंचाला लावून दिलेलं असतं. त्यानंतर सारंग इतर चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाकडे येत असतो. त्यांना त्या प्रोजेक्टबद्दल सांगत असतो की आपल्याला ना आता एक नवीन प्रोडक्ट लॉन्च करायचं आहे, त्याच्यासाठी ना त्या गावकऱ्यांनी आपल्याला वनस्पती द्यायला होकारही दिला आहे आणि त्यासाठीच आपण ती वनस्पती लावण्यासाठी चाळीस एकर जमीनही विकत घेत आहोत. त्यानंतर हे सगळं ऐकून त्रिलोत्तमा आणि चंद्रकांतला तर खूपच आनंद होतो. त्यावेळी चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाला थोडीशी काळजी वाटते की सारंग तू इतकं सगळं हँडल कसा करू शकतो. त्यानंतर मग सारंग म्हणू लागतो, मला तर मॅनपॉवरची गरज तर लागणारच आहे, पण जेव्हा लागेल ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि मग त्यानंतर चंद्रकांत आणि त्रिलोत्तमा म्हणू लागता, हो सारंग, जेव्हा तुला गरज लागेल ना तेव्हा हक्काने आम्हाला सांग बरं का, आम्ही तुम्हाला तुला जे काही लागेल ती मदत नक्कीच करू. मग त्यानंतर त्रिलोत्तमा म्हणू लागते, नीलला मात्र त्याचं त्याचं काम करू दे, मला वाटतंय या प्रोजेक्टमध्ये ना तू ऐश्वर्याची मदत घ्यावी. पण त्यावेळी सारंग म्हणतो की आई, मला असं वाटतंय ऐश्वर्याची मदत घेतल्यापेक्षा ना सावलीलाच ऑफिसमध्ये आणि या प्रोडक्टमध्ये माझ्यासोबत घ्यायला हवं, कारण की सावलीमुळे मला ना फारच मदत झाली आहे. आणि मग सावलीचं नाव काढतात त्रिलोत्तमाचा तर चेहराच पडतो. मग त्यानंतर सारंग सांगू लागतो, आई मी पहिले तर त्या गावकऱ्यांकडे गेलो होतो, त्यांनी मला साफसाफ नकार दिला आणि जेव्हा सावली मला घेऊन गेली, सावलीने व्यवस्थितपणे त्यांना समजावलं, तेव्हा कुठं ते आपल्यासोबत करार करायला तयार झाले. पण त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते की सारंग, गावामध्ये जाऊन एखाद्या व्यक्तीला तयार करणं, त्याच्याशी बोलणं ही गोष्ट वेगळी आहे आणि ऑफिसमध्ये जाऊन काम करणं ही गोष्ट वेगळी आहे, याच्यामध्ये ना जमीन आसमानाचा फरक आहे. मग त्यावेळी त्रिलोत्तमा असंही म्हणते की सारंग, मला असं वाटतं हा नवीन प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये ना त्या सावलीला अज त्या मुलीला अजिबात घेऊच नको. आणि मग त्रिलोत्तमाचं असं बोलणं ऐकून चंद्रकांत आणि सारंगला तर खूपच वाईट वाटतं. ते त्यांच्या परीनं त्रिलोत्तमाला समजावण्याचा खूप प्रयत्न करतात, पण डायरेक्टली त्रिलोत्तमाचा नकारच असतो. त्यामुळे सारंगला तर काय बोलावं काहीच कळत नसतं. इकडे राजकुमार त्या गॅरेजवरून घरी आलेला असतो. त्याच्या हाताला छोटीशी जखम झालेली असती. जेव्हा अमृता बघते तिला तर खूपच वाईट वाटतं. त्यावेळी मग अमृताचे डोळे भरून येतात. त्यावेळी राजकुमार म्हणू लागतो, अगं अमृता कशाला टेन्शन घेते, छोटंसं काम करताय, छोटीशी जखम झाली, काहीच हरकत नाही. मग त्यांच्यानंतर त्यांचं गॅरेजमध्ये काय झाले काय नाही अशा गप्पा गोष्टी चालू असतात. तेवढ्याच वेळामध्ये राजकुमार त्याची जी दिवसाची कमाई असती ती कमाई मात्र अमृताच्या हातामध्ये देत असतो. त्यावेळी अमृता म्हणू लागते, अहो असं काय करताय तुम्ही, माझ्याकडे हे पैसे का देताय? त्यावेळी तर अमृताला तर रडायलाच येतं. त्यावेळी राजकुमार म्हणू लागतो, खरं तर माझ्या घरची लक्ष्मी तूच आहे, मी ना खूप अगोदर करायला पाहिजे होतं, पण कुठे मला आत्ता शहाणपण आणायला, त्याच्यामुळे हे पैसे मी तुझ्याकडे देतोय, मला लागेल तेव्हा मी घेऊन जाईल. त्यानंतर अमृताई खूप खुश होते आणि ती त्या कपाटामध्ये ते पैसे नेऊन ठेवून देते. आणि मग त्यानंतर तिनं जी राजकुमारसाठी सोन्याची चैन आणलेली असते ती मात्र राजकुमारला देत असते. त्यावेळी राजकुमार म्हणू लागतो, अमृता सॉरी, पण मी चैन नाही घेऊ शकत, कारण की आईनं मला म्हणलंय ना की तुझा आमच्या घरातल्या गोष्टींवर कुठलाही अधिकार नसेल आणि जोपर्यंत मी आईचा विश्वास आणि जोपर्यंत मी सगळ्यांचा विश्वास पुन्हा जिंकत नाही ना तोपर्यंत मी ही चैन नाही घेऊ शकत. त्यावेळी अमृताला थोडंसं वाईट वाटतं, पण मात्र ती राजकुमारच्या बोलण्यावर ना खरंच विश्वास ठेवते म्हणून लागते, ठीक आहे, जेव्हा तुम्ही विश्वास परत जिंकाल तेव्हा मात्र तुम्हाला ही चैन घ्यावंच लागेल. दुसरीकडे सारंग त्याच्या रूममध्ये असतो. त्या गावाहून सरपंचाचा फोन सारंगला येत असतो. त्यावेळी सरपंच म्हणू लागतो, हो सारंग सर, आम्हाला तुमच्यासोबत करार तर करायचंच आहे, पण आता काही आमच्या शंकाचं विरजन तर करावंच लागेल ना. मग त्यावेळी सारंग म्हणू लागतो, हो आपलं तर सगळं बोलणं झालं ना, मग आता काय झालंय? त्यावेळी मग तो सरपंच सांगू लागतो, आमच्या गावातून एक व्यक्ती आली होती, तिनं आम्हाला तुमच्याबद्दल ना काही काही सांगितलं आहे, त्यामुळे गावकऱ्याचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आपलं आणि त्यांचं बोलणं होत नाही तोपर्यंत आपण ही गोष्ट पुढं न्यायला नको, त्याच्यामुळे आम्हाला सावलीताईसोबत बोलायचं आहे. त्यावेळी सारंग म्हणतो, ठीक आहे, उद्याच आम्ही तिकडे येतो. त्यानंतर जो काही घडलेला प्रकार असतो सारंग मात्र सावलीला सांगतो. त्यावेळी सावली म्हणू लागती, अशी कोण व्यक्ती असेल की गावकऱ्या आणि आपल्यामध्ये काहीतरी लुडबुड करते, आपल्याला ही व्यक्ती शोधायलाच हवी सारंग सर. त्यावेळी सारंग म्हणतो, हो ही व्यक्ती आपल्याला शोधायची आहे, पण तू नाही, ही व्यक्ती मी शोधणार, तू फक्त त्या गावकऱ्यासोबत बोलायचं आहे. त्यावेळी सावली हसून हो म्हणते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.